अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज मी आपल्याला महादेवाचा जो श्रावण मासानिमित्त गुरुपुरुष अमृतच्या दिवशी जो भंडारा आयोजित केला होता त्याचा जो अनुभव आहे तो मी आज सांगणार आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य Subscribe करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे गुरुचरित्राची आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. आपल्या सगळ्या सेवेमध्ये अन्नदानाला खूप महत्व असतं. गुरुचरित्रामध्ये पण वर्णन आहे, अन्नदान सगळ्यात श्रेष्ठ आहे. म्हणजे सेवा असेल, जप असेल, तप असेल, ह्या सगळ्यावर एकच उपाय म्हणजे अन्नदान. मग मला जे सापडलेले महादेव आहे, मला सापडलेले महादेव आहे त्यांच्या घरासमोर, माझ्या घरासमोरच आपण त्यांची प्राणप्रतिष्ठा केलेली आहे, पारगावकर नगर, छत्रपती संभाजीनगर. आणि खूप जागृत आहे, खूप जणांना अनुभव आलेले आहे. तुम्ही पण कधी छत्रपती संभाजीनगरमध्ये आलात तर स्वयंभू महादेव मंदिर, पारगावकर नगर, छत्रपती संभाजीनगर इथे अवश्य यावं. पिसादेवी रोडवर आहे आणि जवळ आहे. का बरं की कारण की ते आल्यापासून खूप बदल झालेले आहे, खूप गोष्टी घडलेल्या आहे, नवीन नवीन गोष्टी घडलेल्या आहे आणि खूप अनुभव आहे. खूप जणांना महादेवाचं जे त्याच्यावरती जे ठेवायचं असतं, ते पितळी जे असतं, तांब्याचं मुकुट, ते पण एका जणाला बाळ होत नव्हतं, त्यांना बारा वर्षानंतर बाळ आहे ते राहिलं. मागच्या वर्षी मुलगा झाला आणि ते कबूल केलं, त्याप्रमाणे त्यांनी तसं तांब्याचं आहे ते महादेवाला चरणी अर्पण केलं. खूप सात्विक आहे आणि खूप अनुभव देणार आहे. मग भंडारा करायचा होता, महादेवांची इच्छा होती. आपली इच्छा नसते काही, आपल्या हातावर काही नसतं. मी तर पावसामुळे नाहीच म्हणायचो, मुंबईला एवढा पाऊस झाला होता, मुंबई असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, जालना असेल, घरं वाहून गेले होते. नांदेड साईडला तर घरं वाहून गेले, पूर्ण गाव वाहून गेलं. त्याच्यामुळे मी म्हटलं की भंडारा करायचा नाही, नको. पण शेवटचा गुरुवार होता, गुरुपुष्य अमृत योग होतो आणि त्या दिवशी खूप जणांचे गुरुचरित्र पारायण उद्यापन असेल, नवनाथ पारायण उद्यापन असेल. मग दोन दिवस अगोदर मी एक व्हिडिओ टाकला होता, सगळ्यांना म्हटलं कोणाला अन्नदान करायचं असेल करा, कोणी एक रुपये, कोणी दोन रुपये, कोणी दहा रुपये असे पण पाठवलेले कोण कोणी, हा, आणि कोणी एक नऊ हजार रुपये, दहा हजार पर्यंत पण पाठवलेले. हे जे सगळे आपण देणगी ही जमा करत असतो, अन्नदानासाठी करत असतो, हे सगळं फळ हे जे पाठव पाठवलेले आहे त्यांना हे सगळं फळ भेटलेलं आहे, लक्षात ठेवा. सोपं नाही. पूर्ण श्रावण महिन्यामध्ये पूर्ण श्रावण महिन्याची सेवा सगळ्यात शेवटी आणि गुरुवारी गुरुपृष्ठ अमृतच्या दिवशी अन्नदान आपलं झालेलं आहे. गुरुपुष्य अमृत योग संध्याकाळी सहा वाजेनंतर होता. मला व्हिडिओ करायला पण वेळ नाही भेटला, कारण की सगळीकडे लक्ष द्यावं.
संध्याकाळी सहा नंतर गुरुपुष्यामृत योग होता आणि दहा वाजेपर्यंत आपलं अन्नदान आहे तेच चाललं. दुपारी चार वाजेपासून जे अन्नदान चाललं तर ते रात्री दहा अकरा पर्यंत चाललं. मग महादेवांना विनंती केली, महादेवांनी ऐकलं, पाऊस नाही आला. सकाळी सगळ्यात पहिले मी ह्या गोष्टी का बरं सांगतोय की छोट्या छोट्या गोष्टी तुम्हाला पण कळल्या पाहिजे. आपल्याला भंडारा करायचा म्हणजे सगळं रेडीमेड नाहीये, सगळं राईस प्लेट कार्यक्रम नाहीये. छोट्यापासून सुरुवात करावं लागते. सगळ्यात पहिले भाजी आणायला गेलो, भाजी आणल्यानंतर किराणा आणायला गेलो. भाज्या पण भरपूर भाज्या लागतात, सगळे असेल. आपल्याला जे मसाला भात आणि शिरा केला होता त्याच्यामुळे मसाला भातामध्ये सगळ्या प्रकारच्या भाज्या आणल्या, सामान असेल सगळं असेल, द्रोण असेल ते असेल. मी हे का बरं सांगतोय कारण की सगळी प्रोसेस आपल्याला कळली पाहिजे. नाही तर आपण काय खूप जण काय करतात, देणगी देता संपलं, तसं नाहीये. त्याच्या मागे खूप मोठ्या गोष्टी असतात. आचारी असेल, आचारीला बोलवलं, गॅस असेल, शेगडी असेल, आचारी असेल त्यांना बोलवलं, त्याप्रमाणे त्यांनी प्रसाद असेल तो प्रसाद छान केला. मग प्रसाद तयार झाल्यानंतर प्रसाद तयार झाल्यानंतर पहिले महादेवाला रुद्राभिषेक घातला. रुद्राभिषेक, महा रुद्र असेल, श्रीसुक्त असेल, पुरुषसुक्त असेल, रुद्र असेल, महादेवाला रुद्राभिषेक घातला. रुद्राभिषेक घातल्यानंतर महादेवांची आरती केली. महादेवांची आरती केल्यानंतर जो प्रसाद होता तो पहिले श्वान म्हणजे कुत्रे, दत्त महाराज, श्वान म्हणजे जे दत्त महाराजांचे <coughs> सेवक आहे त्यांना प्रसाद दिला. त्यांनी प्रसाद करता करता त्यांनी भांडणे पण केले. नंतर जो प्रसाद आहे तो प्रसाद आम्ही गाई असेल गाईला दिला. म्हणजे ह्या सगळ्या प्रोसेसमध्ये ज्यांनी अन्नदान केलं असेल त्यांना किती पुण्य लाभलंय हे मला या व्हिडिओतून सांगायचंय, लक्षात ठेवा.
गायला देऊ का आतमध्ये?
सोपं नाही ते, प्रत्येक गोष्टीमध्ये खूप काही अर्थ असतो आणि तो महादेवांचा असतो. सगळ्यात पहिले श्वान असेल त्यांना दिलं, गाईला दिलं, बाकी सगळे सगळ्यात पहिले लहान लहान मुलं, चार वाजता सगळे लहान मुलं बसले. लहान मुलं असेल मोठे असेल हे सगळे बसत बसत रात्री दहा पर्यंत आपलं सुरू होतं. दहा पर्यंत पारगावर नगरमध्ये जेवढे होते सगळेजण आले जेवायला. कसं असतं आपण म्हणतो ना, तांदूळ असेल गहू असेल, हे जे शेतकरी पिकवतो हे नैसर्गिक पिकतं, नैसर्गिक पिकतं शेतकरी पिकवतो, त्यातून ते भिन्न धान्य येतं आणि ते धान्य आल्यानंतर आपण घेतो, आपण घरी शिजवतो, अन्न खातो, प्रसाद देतो, मग होत असत. मग आम्ही जे प्रसाद जो केला होता तो पाचशे लोकांचा असेल पण हजार लोक जेवले, हजार. विचार करा.
हजार लोक जेवले. सोमवारी पण आम्ही सोळा डझन केळं आणले होते, पण ते केळं मी चार ठिकाणी वाटले, चार मंदिरात, चार महादेवाच्या मंदिरात वाटून पण दुसऱ्यांच्या घरी वाटले. आणि तो प्रसादाला खूप बरकत असते. याचं पण तसंच केलं आम्ही. हे जो प्रसाद होता हा हजार लोक बरोबर जेवले, हजार लोक. जसं मला गुरुक्षेत्राचाच कथा आठवली. गुरुक्षेत्रामध्ये पण एक ब्राह्मण होता. महाराज म्हटले की तू शिदा गोळा करून ये. शिदा गोळा करायला जातो तो, जेवढा शिदा भेटतो तेवढा आणतो. आपण काय केलं, मी काय केलं तेच केलं. मी शून्य आहे, पण मी पण मी काय काय केलं, जेवढे युट्यूबर असेल, इंस्टाग्राम असेल, माझे जेवढे ओळखीचे असेल त्यांना शिदा मागितला. शिदा म्हणजे काय? दान दक्षिणा. मी फक्त आव्हान केलं की ज्यांना दान दक्षिणा द्यायचं आहे त्यांनी दान दक्षिणा द्या. त्या लोकांनी सगळे शिदा द्यायला म्हणजे दान दक्षिणा दिली सगळ्यांनी. आणि त्या गुरुक्षेत्र अजून पण चालू आहे, हेच मला तुम्हाला सांगायचं आहे या अनुभवात. अजून पण गुरुक्षेत्र सुरू आहे. तेव्हा पण तसं महाराजांनी ते शिदा घेतला, प्रसाद केला. प्रसाद केल्यानंतर त्याच्यावर कापड टाकलं आणि सगळ्या गाव गावकऱ्यांना बोलवलं. इथं पण सगळ्या गावकऱ्यांना आपण बोलवलं होते, सगळ्यांना बोलवलं. मग महाराज म्हणे की ब्राह्मण पंक्ती बसव, ब्राह्मण पंक्ती पण बसवल्या. मग म्हटलं की जे प्राणी असेल सगळ्यांना द्या, आपण पण सगळ्यांना प्राण्यांना दिलं. परत म्हटलं की जे कोण राहिला असेल त्यांना सगळ्यांना द्या, आपण सगळ्यांना दिलं, सगळ्यांना. मग शेवटी त्याच्यामध्ये प्रसाद काय झालं, प्रसाद मध्ये दहा वाजले, नऊ दहा वाजले. म्हटलं आता प्रसाद उरलेला आहे. माझ्याकडून मला एक हॉस्पिटल आहे, माझ्याकडे भरपूर कॉन्टॅक्ट असतात, महाराजांमुळे कॉन्टॅक्ट भरपूर आहे. हॉस्पिटलमधून एक फोन आला की दादा तुमच्या इथं अन्नदान आहे, हे मी मेसेज मध्ये बघितलं, दादा तुम्हाला योगदान द्यायचंय. म्हटलं ठीक आहे द्या. रात्री पण योगदान चालू होतं देणं. तर ते म्हणे दादा आमच्या इथं प्रसाद असेल तर तुम्ही देऊ शकता का? म्हटलं हा. त्यांना म्हटलं तुम्ही तुमची रिक्षा आणा आणि जो प्रसाद असेल तेरा चौदा पंधरा किलो भात असेल, शिरा असेल तो घेऊन जा म्हटलं तुम्ही. ते आले, घेऊन आले आणि ते त्यांचं घेऊन गेले. मी व्हिडिओ दाखवेल तुम्हाला. म्हणजे मला हीच गोष्ट तुम्हाला सांगायची आहे, ज्या व्यक्तींनी अन्नदान केलं तर त्यांचं जे अन्नदान आहे ते सतरा ठिकाणी गेलं. सोपं नाहीये. खूप जणांनी मला पाठवलं की दादा आम्ही एकशे एकावन्न रुपये दिले फक्त, तुम्ही एक रुपया जरी दिला असेल त्या अन्नदानाला, एक रुपया जरी, तर ते अन्नदानाला एक रुपयाचं महादेवाने तुम्हाला हजार पटीने दिलेलं आहे. लक्षात ठेवा, सोपं नाहीये. गुरुपुरुष अमृतच्या योगावर अन्नदान झालेलं आहे. रात्री पण खूप लोक देणगी असेल ते रात्री पण पाठवत होते, आता सकाळी पण लोक खूप जण पाठवत आहे. अजून कोणी राहिला असेल तर तुम्ही पाठवू शकता अजून पण. हा जो भंडारा आहे तो महादेवांनी करून घेतला. खूप जण वाढायला पण आले होते, खूप जणांनी मदत केली आणि विना कष्ट, मला काहीच नाही प्रॉब्लेम झाला, विना कष्ट विना ताण हा जो भंडारा आहे तो झालेला आहे.
ही महादेवांची इच्छा होती, नाही करायचंच. शेवटच्या गुरुवारी गुरुपुरुष अमृत योगावर इतके लोक जेवले. विचार करा, आपण जर म्हटलं ना आपल्या घरी एक माणूस जरी वाढला तर आपल्याला वाटतं हे कशाला काय माहिती. आपल्या घरी एक माणूस जरी, कोणाच्या घरी एक माणूस जरी वाढला तर आपल्याला वाटतं काय करावं काय नाही, बायकांना ताण असतो. पण इथं हजारो लोक जेवले आणि हे जेवण जे आपण प्रसाद असतो याच्या मागे कोणतरी देत असतं. तर याच्या मागे देणारे कोण कोण आहे? खूप जण म्हणतात दादा मग तुम्ही करता का, कसं हे असतं. हे बघा, आपण हे जे भंडारा करत असतो कोणतरी दान स्वतःहून देत असतं. माझ्याकडे जे दान आहे ते दुसऱ्या देशातून पण देता, सगळेजण प्रत्येक इच्छा आपापल्या इच्छेने देता. मी असं म्हणत नाही एवढं द्या तेवढं द्या, असं काहीच नाही. कोणी एक रुपये, कोणी दहा रुपये, कोणी प्रत्येकाने आपापल्या इच्छेने देत असता आणि त्याच्यामुळेच एवढा मोठा जो भंडारा आहे तो होत असतो. फक्त एवढे कष्ट घ्यावं लागतात, सोपं नाही. सकाळी आम्ही आणलं असेल भाजी, हे आणलं असेल अकरा वाजता, अकरा वाजेपासून चालू होतं, सकाळपासून करणं, चार वाजता प्रसाद तयार झाला, चार वाजेपासून वाढणं चालू होतं, रात्री दहा वाजले. कॉन्स्टंटली उभा राहावं लागतं, सोपं नाहीये. खूप जणांना बसल्या असल्या सोपं वाटतं, सोपं नाहीये. मला पण पहिले वाटायचं, मी पण खूप ठिकाणी भंडारा करायला जायचो, आपला प्रसाद खायचा, मुच्च्या घरी यायचं, पण तसं नाही. तुम्ही कोणत्याही भंडाऱ्यात गेला, लक्षात ठेवा आता, कोणत्याही भंडाऱ्यात गेला तर तिथे जर तुम्ही प्रसाद घेत असाल तर तुम्ही तुमच्या इच्छेनुसार पन्नास असेल, शंभर असेल, दोनशे असेल, पाचशे असेल, हजार असेल, ते दानपेटी तिथे टाका. लक्षात ठेवा, विदाऊट खायचं नाही, लक्षात ठेवा. कोणत्याही भंडाऱ्यात गेलं तर पाच पन्नास रुपये आपण तिथं टाकायचे आणि तिथं वाढू लागायचं. नुसतं भंडारा केला आणि गेले असं नाही करायचं, वाढू लागायचं, स्वच्छता करायची, ते पुण्य तुम्हाला भेटतं, डायरेक्ट पुण्य भेटतं ते. आणि हे तर महादेवांच्या इथं पण खूप जणांनी वाढू लागले, खूप जणांनी मदत केली, लहान लहान मुलं वाढत होते, खूप जणांनी मदत केली आणि खूप छानपैकी भंडारा झाला. मला गुरुचरित्राचा तोच अध्याय आठवला की दत्त महाराज म्हणतात मी असताना काळजी कशाला, तसंच महादेव म्हटले की मी असताना तुला कसल्याही प्रकारची काळजी राहणार नाही, नाही राहत. पैशाची चिंता नाही, सामानाची चिंता नाही, काहीच नाही, फक्त उभं राहून करून घ्यायचं, दुसरं काहीच नाही. आपलं मन चांगलं असेल सगळं होतं. माझा नवनाथ पारायणाची समाप्ती पण होती, उद्यापन पण होतं. एक एक सेवेकरी ताई आहे, त्यांच्या निमित्त नवनाथ पारायण त्यांच्यासाठी संकल्प करून नवनाथ पारायण केलं होतं मी माझ्या घरी, आणि त्यांचं उद्यापन होतं, मग त्यामुळे भंडारा झाला. आणि सगळ्यांनी जे आपापल्या इच्छेनुसार, सगळ्यांनी जे आपापल्या इच्छेनुसार जी देणगी दिली असेल, जे दान दिलं असेल, त्यांना सगळ्यांना त्यांची सगळ्यांची मनोकामना पूर्ण हो हीच मी महादेवाच्या प्रार्थना केली. अजून पण कोणी बाकी असेल तुम्ही दान देऊ शकता, याच्यापुढे पण तुम्ही कोणाला दान द्यायचे असेल तर दान देऊ शकता, काही प्रॉब्लेम नाही. आपलं दिलेलं दान आहे ते सगळं आपण अन्नदानासाठी वापरतो, हे लक्षात ठेवा. खूप जणांना मनामध्ये किंतु परंतु असेल ते काढून टाका.
काय आपलं जे आहे ते सगळं पारदर्शक आहे आणि महाराज करून घेतात. खूप चांगलं वाटतं. आणि गुरुपुरुष अमृत योगावर, काल गुरुपुरुष अमृत योग होता, त्या योगावर लोक जेवायला बसले. म्हणजे विचार करा, गुरुपुरुष अमृत योगावर लोक सोनं चांदी घेतात, आपण अन्नदान करतो. आपण करतो म्हणजे मी स्वतः नाही, ज्यांनी एक रुपया दिला असेल त्यांना पण पुण्य आहे, ज्यांनी दहा हजार दिला असेल त्यांना पण पुण्य आहे. ह्या सगळ्या गोष्टीचं पुण्य तुम्हाला सगळ्यांना आहे, लक्षात ठेवा. तुम्ही एका हकावर, म्हणजे मी जर म्हटलं नाही अन्नदान करायचं द्या, तर लोक जण विचार नाही करत कधी. मला खूप चांगलं वाटतंय, दत्त महाराजांची कृपा, महाराजांची कृपा असेल काहीतरी, त्याच्यामुळे देता तुम्ही. सोपं नाही, असं कोणी देत नाही. आणि माझं पाठबळ काय आहे? माझं पाठबळ तुम्हीच आहे, तुम्हीच पाठबळ आहे. आणि तुम्हाला देणारे दत्त महाराज आहे, महादेव आहे, म्हणून त्यामुळे काळजी नसावी, काळजी करू नका जास्त. तुमचं तुमची जी सगळ्यांची मनोकामना आहे ती मनोकामना सगळ्यांची पूर्ण होईल, त्याच्यामुळे ताण घेऊ नका जास्त. आपली सेवा करायची. तुमच्या कसं आहे, खूप जणांना इच्छा असते अन्नदान करायची, पण ते योग्य व्यक्तीपर्यंत गेलं पाहिजे. तसंच हे अन्नदान आहे ते योग्य व्यक्तीपर्यंत गेलेलं आहे. आणि हे जिथं मी राहतो ना तिथे आपण दान दक्षिणा मागत नाही, लक्षात ठेवा. ते त्यांच्या स्वइच्छेने देत असेल तर देणार, नाही दिले तर आपण मागायला जात नाही, कारण की मला देणारेच खूप जण भरपूर आहे. त्याच्यामुळे मी प्रत्येकाचं तिथं मागायला जात नाही. जे देणार स्वतःहून देता तर ते स्वतःहून देता, आपण मागायला जात नाही. बाकी तुम्ही जे माझे आहे, तुम्ही माझे सगळे हक्काचे आहे, त्यांना मी फक्त मागतो आणि ते एक दोनदाच मागतो, जास्त काहीच नाही. म्हणून या महाप्रसादाचं जे पुण्य असेल हे सगळं तुम्हाला भेटो ही महादेवाचरणी प्रार्थना करतो. ज्यांचे कोणाचे अडकलेले काम असेल, काही गोष्टी असेल, त्या सगळ्या काम इच्छा पूर्ण हो, मी महादेवाचरणी प्रार्थना करतो. मी फक्त तुम्ही अन्नदानाला काही जे देत असेल ते घेत देत घेतो आणि तेच अन्नदानाला वापरतो, एवढाच मी काम करतो, दुसरं काहीच नाही. करता आणि करिता महादेव आहे, दत्त महाराज आहे, आणि दत्त महाराज पाठीशी असल्याशिवाय ह्या गोष्टी होत नाही. वाढायला पण खूप जण आले, सगळ्या गोष्टी बरोबर झाल्या, सगळ्या गोष्टी व्यवस्थित झाल्या. प्रसाद उरला म्हणजे प्रसाद वाया नाही गेला, शेवटच्या मुखापर्यंत गेला. कॅन्सर हॉस्पिटल असेल, हे असेल, तिथपर्यंत प्रसाद गेला, म्हणजे हॉस्पिटल पर्यंत प्रसाद गेला आपल्या बावीस हॉस्पिटल पर्यंत. एवढं लक्षात ठेवा. म्हणजे हे अन्नदानाचं किती महत्व आहे. प्रसाद कुठं कुठं फिरला, प्रसाद सगळीकडे फिरला आणि त्याचं पुण्य प्रत्येकाला जातं. जो प्रसाद मुखात घात घात एक घास जरी घातला असेल त्याचं पुण्य प्रत्येकाला जातं, लक्षात ठेवा. असंच सहकार्य प्रत्येकाने करावं हीच माझी सगळ्यांना विनम्र विनंती आहे. अजून बाकीच्यांना तुम्ही सांगा, अजून जर कोणी दान देण्यासाठी बाकी असेल तर अवश्य तुम्ही दान देऊ शकता. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.